अतिवृष्टी व ढगफुटीमुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं. लेकरांच्या भविष्यापासून संसाराच्या आधारापर्यंत सर्व काही वाहून गेले. या पार्श्वभूमीवर आमदार कैलास पाटील यांनी मुख्यमंत्री devendrafadnavis यांना थेट इशारा देत शेतकऱ्यांच्या वेदनेला आवाज दिलाय. आमदार पाटील म्हणाले, शेतकरी त्यांचा हक्क मागतोय, भीक नव्हे. या पावसानं त्यांचं होत्याचं नव्हतं झालंय. अशावेळी जर शेतकऱ्यांच्या वेदना, त्यांची मागणी तुम्हाला राजकारण वाटत असेल तर मग त्यांच्या अश्रूंनाही राजकारण म्हणा, त्यांच्या उद्ध्वस्त संसारालाही राजकारण म्हणा, पाण्यात वाहून गेलेल्या पिकांना आणि लेकराच्या दप्तरांनाही राजकारण म्हणा. ते पुढे म्हणाले, शेतकरी काळ्या मातीत जगतो, मातीसाठी मरतो, पण आज तो न्याय मागतोय, आधार मागतोय. मुख्यमंत्री महोदय, शेतकऱ्यांचा प्रश्न हा राजकारणाचा नसून अस्तित्वाचा आहे. तुम्ही तो आवाज ऐकला नाही तर इतिहास याची नोंद करून ठेवेल. धाराशिव जिल्ह्यामधील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना तातडीची मदत मिळावी यासाठी आमदार पाटील यांनी शासनाचे सकारात्मक भूमिका घ्यावी अशी मागणी केली आहे.